जय श्रीराम, गुड मॉर्निंग पब्लिक. तर कसं आहे, आज आमचं आता गिन्नी गवत लावायचं आहे, पण ते काय आलं, सरी जरा मोठी पाडल्यामुळं खाली नळी जरा जास्त झाली आणि त्या नळीमध्ये खाली निबार झालं थोडंसं. मग आता त्याच्यासाठी करतोय काठी तयार. काठी तयार केल्या काय होईल, काठीना बोक्स पाडायचं, काठीना बोक्स पाडलं की मग त्यात ती कांडी टाकायची.
उभी खोसायची आहे ना?
हा, उभ्या आडव्या ज्या मोठ्या कांड्या आहेत त्या उभ्या खोसायच्या.
तसं मंडळी आपण उभ्या जर कांड्या खोसायच्या असल्या ना सरीच्या पोटाला खुशीत असतो. पण काय आले, आपण आंतरपीक घेतलंय ना, त्याच्यामुळे आपण सरीच्या पोटाला लावलेले धने.
ए सरीच्या पोटालाच खोसायच्या का?
धने
धनेवरी कांडी खाली खोसायची आहे ना?
चालेल ना मग, काय कांडी करत्या. हा, मी तर तुम्हाला तेच म्हणले, तुम्ही म्हणले नाही नाही.
अरे वा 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 वा, हे बघ चेरी तृप्तीच्या आवडीची.
चिरी आली त्याला. घे इकडं, चला मी घेते खाऊन आता. तृप्ती लिहिस तर ती राहणार नाही.
मंगळवार आहे आज?
फळ आहे ते.
नाही ना, नाही बाई, इकडं आणते
अहो फळे फळे, वा रे वा, नाही ओढत फळे ते.
उपास मोडून जरा. जाऊ दे तू आता याचं कॅन्सल बरं का.
काल काय पिते त्याला, जाऊ दे राहू द्या.
आता अर्ध कापलंयच ना, वर वाळणार आहे त्याची का ते कट तार कंपाऊंड मध्ये गुतलंय ना का, तसं पण ते कट करूनच घ्यायचंय.
<laughs> ते तर आहेच.
अजून 4-2 चेहऱ्या सापडल्या तर मग तुला हे होईल ना.
आता तर म्हणले चालत नाही ना, आता म्हणते 4-2 4.
हा खाऊन बसली ना आता काय,
<laughs>
अशी कटिंग करायला लय भारी वाटतं बरं का मंडळी.
चला मंडळी आता घेतो आवरून. काय हो आता तर म्हणले नको.
अगं अशी तोडली तशी तोडली, या कामासाठी तोडली होती. जर कुठं मोठा निभार झाला असलं मग मग एक तयार राहून देऊ ना.
कस काय बरं राहून द्या चला.
हा कोयत्याला लय भारी धार लावून आणली बाई. हे तोडता तोडता नाही कोयत्याची खराब. आता या
माग असं झालंय, कोयते बेणं तोडताना नाही खराब झाले, पण असे लाकडं लुकडं तुडू तुडूच कोयते गेले तुटून. दोन चांगल्या कोयत्यांचा नाच झालाय.
याला टोक करणं गरजेचं आहे,
हा आणि बरं याच्यात मग काय उपयोग त्याचा खुसून मग टोक नाही गेल्यावर.
खोसल्यात जाणार नाही टोक नाही केलं तर.
हा बस झालं, लई नका साळू, टोक जायचं मोडून.
ओके थांब ना, हे काय ना टाकीतो ना.
चला घे टाकून मग. पानं पानं का?
हा पानं पानं म्हणजे काय, हे कवळे शेंडे तोडितो ना.
एक तर बसली बाई, एक महिना बसली कटळी ती. हा दादा झोपेले लावून झालं पाहिजे, चला परत झोपी लावलं त्याला.
दादा उठला होता म्हणेल ना बरं बाई
गाय तर तिला बारी खात्या. एकीलाच टाकली त्यांनी काय केलं बाई,
त्यांना नंतर. चला तर मंडळी, हे बघा आमचं रिटायर झालेलं वॉशिंग मशीन. रात्री काय झालं, आम्हाला डोळे ना रातभर पाण्यात ठेवायचे होते रात्रभर, आणि डोळे होते 1000 डोळे, मग ठेवायला जास्त भांडे नव्हते. हा एक टप, हा एक टप. मग आम्ही बघा जुन्या आमच्या वॉशिंग मशीनचा कसा वापर केलाय. आमच्या जुन्या वॉशिंग मशीनमध्ये मग सगळे डोळे भरले,
डोळे रात्री सोलून ठेवले होते.
रात्री सोलून डोळे भरले. हे डोळे आम्हाला रात्रभर वल्ले करायचे होते.
पाण्यात.
ते काय झालं, सध्या उष्णता जास्त होती आणि उष्णता जास्त असल्यामुळं आम्ही त्या आधी पोत्यामध्ये 2 दिवस भिजवले, पण पोत्यात काय तेवढे खास भिजले गेले नव्हते, थोडे सुकले होते कारण उष्णता आले होते आणि दुपारचं आमच्याकडून पाणी मारलं नव्हतं गेलं, त्याच्यामुळे ते जरा सुकल्यासारखे झाले.
आणि मग ह्या वॉशिंग,
मग तृप्ती पप्पांनी काय केलं, सगळे सोलले, सोलल्यावर परत ते पोत्यात भरता येत नाही कारण मग कोंब उडून जात्या. मग ते नाही आता काय करायचं, वॉशिंग मशीन मध्ये टाकू का, म्हणलं टाका, असं तरी काय माहिती. तसं बाहेर ठेवलेलंच होतं जुनं वॉशिंग मशीन आहे आपलं, त्याच्यामध्ये पाणी बिणी साचतं आणि सोडून द्यायचं असलं का सोडून देता येतं. मग त्याच्यामुळे आम्ही त्याच्यात रात्रभर पाण्यात भिजवले.
अगं मग ते आता पाणी काढायचंय ना आपल्याला, सोपं काम आहे. पाणी हे कर ना, दाबून दाबून ना.
दिसतं सोडून. हा निघलं निघलं निघलं.
गेलं का?
हा एक इकडं निघलं. अरे इकडं कडे ते त्याची नळी
अरे तिकडं कुठं गेलं ते? हे बघा मंडळी, तर शेतकरी कोणत्या गोष्टीचा कुठं वापर करील सांगता येत नाही.
सांगता येत नाही. आता आता विचार चालला त्याच्यातून उपसून घेऊन नंतर देणं आलं. त्याचं बटन
अरे माझ्या आता ध्यानात आलं का बा खालून पाणी सोडून देऊ शकतो, मग
आहे ना खराब झालं होतं बरं का. हा उलट झालं ते.
ते बटन खराब झालेलं,
नाही नाही उलट झालं. हे बा पहिले इथं घ्या, ते खाली फिरवलंय, बटन नाही तुटलं, त्याची वायर तुट हे झाली खालून निसटली वाटतं.
बटन तुटलंय ते. हा ना,
ते बा फुल पाणी जायला लागलंय, ते बा नळीन किती जोरात चाललंय.
झाले. असे जर भांड्यात भरून ठेवले असते तर मोका टाइम गेला असता ते कोरडे करायला.
खूप सायलन त्या रात्री एक हे लावून येऊस तर आपल्याला हे याच्यात पाणी देऊ का टपातलं,
हा टपतलं म्हणजे ते टपतले डोळे.
डोळे असे धरून राहते ना. तुम्ही हे धने लावले तसं लावलं काय हो सरळ सरळ असं लावू ना सरळ, काय होईल.
हा
धने लावायला काय नव्हतं, याच्यावरून जात होतं तेव्हा मेथी टाकेल नव्हती, आता मेथी टाकेल हे तुडून जायचं आणि अशी टांग टाकायला गेलं अयो भरली शिरबीर म्हणजे झाला कामाचा पचका. म्हणजे काम सोपं करायला.
मग आहे ना आपण एक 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 सरी लावू डायरेक्ट लांब लांब.
हा मी आता काय करते, त्या सरीतून चालते आणि ह्या दोन साऱ्यांमध्ये बेणं टाकून घेते,
हा चालेल.
कारण ह्या बा आता असं इथं मेथी टाकेल. अयो बाबू एवढी लांब टांग कशी मारे, 4 फुटाची सरी ती, शिरबीर भरली म्हणजे बसा. आणि ना
ए एवढं जवळ जवळ नको टाकू,
अंदाज घेते मी
2 फुटाच्या अंतरावर टाक ना.
इथं 4-5 झाले,
बस बस बस. किती? 4 नाही 5 झाले त्या, 5 टाक.
5-5 लागतील ना, हे 10 फूट अंतर आहे, 5-5 टाकी ते दोन याच्यात.
2 इंच, 2 इंच मध्ये 5 टाकायचे.
हा हे पहा मंडळी, असे सऱ्यांमध्ये मी कांड्याचे अशा टाकू टाकू दिले. तृप्तीचे पप्पा चालले त्याची लागवड करीत. हे पहा मस्तपैकी खुसू राहिले. पहा डोळे बिळे आतमध्ये पोटाला लावल्यामुळे धने थोडे वर लावलेले, मग आमचा परत प्लॅन बदलला का नाही आपण पोटालाच लावू म्हणून, है ना? जमतंय.
सरीच्या पोटाला.
जमतंय ना?
हो एकदम व्यवस्थित.
आणि व्यवस्थित हे होतं,
काही काही बहादर काय करतात ते माझ्या दोन्ही अलंग लावायचे का 4 फुटाची सरी म्हणल्यावरती दोन्ही अलंग नाही, एकाच बाजून लावायचे.
एकच अलंग लावायचे.
आणि ते पण एका सरीला एका ते ज्या बाजून लावले का साऱ्या सऱ्यांना त्याच बाजून लावायचे, म्हणजे उद्या जर सरीला जर माती लावायची असली तर अडचण येत नाही.
हा.
आता आम्ही सरीच्या ह्या बाजूला लगेच चाललेलो आहे.
आणि ज्यांच्याकडं पाणी कमी पडतं त्यांनी नेपियरला माती लावायचा उद्योगच करू नये.
उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडत असलं तर
हा, ते नेपियर जातं वर, पाणी जातं खाली.
ना, पाणी जातं खाली.
4 फुटाचा डिस्टन्स होतो ते पाणी जायच्या ठिकाणी, लवकर पाणी पोचत नाही. आणि तर असं तसं लॅटरल जरी टाकलं, इनलाईन जरी टाकली तरी खोडाखोडाला पाणी जातं.
चला आता तृप्ती बाप्पा टाकू लावून घेऊ राहिले. मी लगेच सऱ्यांमध्ये डोळे असे सगळे टाकून देऊ राहिले. बाप्पा या दोन सऱ्या टाकीत आणल्या, आता ही सरी मला टाकीत यायची इकडं.
नीट टाक बरं का, 2-2 फुटावर.
मी ना अंदाज केलाय या दोन्ही याच्यामध्ये ना 6-6 कांड्या लागत आहे.
दोन्हीच्या मध्ये 6-6 का?
हा, डोळे पाहून टाकीत आणि तिकडं ना टाकले पाहून तिकडे काही खराब निघले म्हणले ना तुम्ही.
खराब खराब डोळे टाकू नको असं म्हणून राहिलं.
हा चालेल. दोन्ही रेन पाईपाच्या मध्ये ना 6-6 बसते बरोबर. एखादा अर्धा उरला तर इकडे फेका. ते 2-2 फुटावर.
हा,
आता मी ह्या सरी मध्ये त्या सरी टाक चालता येत नाही ना, टोकर घेऊन जड येईन ती.
तर मंडळी सकाळी आमच्या किती किती सर लावून झालं आपल्या?
लावून किती झालते ते नाही माहिती, पण 400
11तून 4 राहिल्या म्हणजे किती? 8 सऱ्या झाल्या त्या.
6 6 8 8 सऱ्या झालते.
8 सऱ्या झाल्या त्या आपल्या.
4 राहिल्यात फक्त.
8 4 राहिल्या. तर 4 सऱ्या लावायला आता आम्ही गेली मंडळी सुरुवात. सकाळी पूर्ण केलं होतं ओके मध्ये. तर चला.
बियाणं काल रात्री सोलून ठेवलं होतं म्हणून बरं झालं, नाही तर मी त्याला म्हणले त्या रात्रीचं कुठं सोली, त्या सकाळी सोलू इतक्यात आणि मग लावू.
<laughs>
रात्री सोलून ठेवलं त्याच्यामुळे दादा झोपल्या लगेच पळवलं लावायला. 11:30 वाजेपर्यंत आमच्या 8 सऱ्या लावून झाल्या होत्या. तिथून पुढे जरा ब्रेक घेतला, तर आता डायरेक्ट 5 वाजताच चाललोय परत लावायला.
थोडं होतं म्हणून ग.
दाद्या उठला होता ना, काम होतं बाकीचं आवरायचं राहील. बस झालं एवढं, परत लय जड होतं मला.
तर मंडळी आपला कॅमेरामॅन शाळेमध्ये जायला होता, आता आलाय कॅमेरामॅन. कॅमेरामॅन फोकस करो.
<laughs> चहा पाणी प्यायला पण कॅमेरेमध्ये.
हे चहा चहा पाणी झाला ना भाऊ? नाही तर म्हणशील काय वायता की बुवा यांचा. हा, आका नाही आली का?
लवकर येईल.
आका लवकर येईल का? झोपली काय?
आता 10वीचं वर्ष आहे, 10वीच पेपर जवळ आले ना.
हा ना.
हा.
इळा बाकी इळाच.
येळ धार आहे ना चांगली, बदली करायचं का?
मग धार लावून आणली का नवी आणली यांनी? अगं मी मध्ये री ना 2-3 वेळेस इळे मागितले यांच्याकडं, यांनी दिले नाही मला इळा, दाखवला सुद्धा नाही. ते जुने पाणी इळे नाही का, जुने पाणी इळे.
मग घासाचा इळा आहे तो. अहो ह्यो जुना इळा आहे जुना.
अगं जुना असू दे नाही तर कोणताही असू दे, जुना आहे हा, दुकानातून आणेल नाही, हे साईडला ठेवेल साईडला.
हा मग घासाची इळा आहे जरा ती.
मग यांनी त्यावेळेस ना मी जेव्हा मागितलं का धार आहे का धार, धार टेकेल इळे दिली यांनी मला.
मग तुम्ही परत मागितलं नाही पाहिजे जरा परत इळे.
हा हुशार आहे रे भाऊ.
<laughs>
कशावर लक्षात आलं माहिती का बाई, इकडचं इकडून याला खुरपायचं हे आणि इकडून दात्र्याचं आहे.
हा मग घासाचे काय म्हणले मग घासाचे
हुशार आहे रे भाऊ तुम्ही, हुशार. मला नव्हतं माहिती अजून एवढे हुशार असतात म्हणून. हा
लागले बाई हे दोघे एका ठिकाणी आले का काम करायला, काम कमी यांचे भांडणच लय चालत त्या दोघांचे.
अगं पण मागं मी दोनदा इळा नेला, असा इळा दिलाच नाही मला.
हा मग घासाची वेळ ठेवून दिल राहते जरा, ते का अशा रोजच्या कामाला राहते का?
मग जेव्हा घास कापायला पर्यंत पेटीत ठेवले होते का?
हा मग पेटीतच होते. पाहिलं का?
मी घासाच्या टायमिंगला मागेलच नाही.
घास टाकायच्या आधी म्हणते ते,
घास टाकल्यानंतर मागितला असन, जावळ बिवळ कापायला यायच्या आधी मागितला असन.
मग घासाची वेळ पेटीत ठेवली होती म्हणा. इथं आता खुट्या ठोकायचे आणि त्याच्यामुळे कापून घेऊ राहिली इथं.
अडचण आ गई पर तिकडून कुठे ठोकाला ना आधी बहिणी जाऊन.
नाही तर पैप यायचं इकडे ओढून बर का.
घ्या कुठी चला.
कुठे आण रे दादा? अरे कुठेच तिकडे राहिलं काय?
इथं एक खुट्याचं एक खुटी तिकून ठोकितो ना आधी.
ए हाय हाय बाई इथं कुठे
मंडळी तिकून जर ताकद लावली तर हा पाईप तिकडं जाईन, त्याच्यामुळे आधी खुटी इकून ठोकून घेतो.
मामा इकडे ना, म्हणलं तू म्हणत होती ना ते आमची ट्रिप जाणार आहे, आम्हाला तिकडे ते पाण्यामध्ये नाही नाचायचं.
हे बाई येडा आलं शाळेतून.
मॅम म्हणे तिथं आहे ना हे कपडे नाही न्यायचे, न्यायचे पण तिथं वल्ले नाही करायचे.
मग
मग आता ड्रेस घ्यायचा आहे का?
नाही स्कूलचे कपडे ना,
<laughs> नाही हो
आईला
ऐका ना, ऐका ना, स्कूलचे कपडे वल्ले करायचे आणि आम्हाला तिथे ना एक कपडे बदलायला एक
तिचं पूर्ण ऐका.
देतो
चेंजिंग रूम आहे, हे कपडे घालायचे.
हो
आम्हाला कंपल्सरी स्कूल ड्रेसच आहे.
हो
मी पण येऊ का आतमध्ये चप्पल काढून?
नाही नाही आतमध्ये नाही यायचं इकडं. त्याच्यात मी ती कोथिंबीर लावेले, आतमध्ये यायचं नाही. हे कुठे ठोकू राहील म्हणून थांबलोय. पक्क ठोका बरं का ते. हा बस झालं.
झालं पक्क. माग खुट्या ठोकल्या, खुट्या उतरले हो, उतरले म्हणजे त्याला पानं आली, उगल्या खुट्या तू तिच्या.
आता पान आले होते मग पान फुटल्या म्हणावं लागतील. चला आता तिकडं लावून घेऊ. ताण बसला बरोबर?
मग
हे एकदम सपाट झालं ते ना.
मंडळीनं सांगले खुट्या लावायची बारी कमून आली. 4 फुट्या सरी माहिती मध्ये जायला लागलं ना.
हे काय तेच दाखवत होते मी. हे ना असं नागमोडीवाणी झालं, डिंग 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 असं टिंग टिंग टिंग. 4 फुटा सरी त्याच्यामुळं मग आता कुठे ठोकल्यामुळं कसं सपाट राहिलं खाली, त्याला असं झोळबीळ पडणार नाही.
हे पहा आता इथं ठोकायची एक खुटी.
मम्मी त्या कपड्याचं काय दिसलं बघ.
इथं आपण स्मार्ट नेपियर ठेवली ना बांधाच्या कडाला, किती भारी झालंय. या बाईचा लय आदळ आहे बांधाला,
<laughs> आलं बाई परत त्यांच्या पैसे.
त्याच्यामुळं कसं झालंय बांधाच्या अंगून आहे ना स्मार्ट नेपियर ठेवलंय.
त्यांना घरी जा ते दारी ते.
कसं आहे आदळाचं टेन्शन नाही आणि गवतागुळीचं टेन्शन नाही.
आणि गवता गोळीचं टेन्शन नाही, ती आपली खुटी नाही ताणून बांधलं ना.
मम्मा जाऊ का?
हे पहा मंडळी, आपल्या ना इकडं खुट्या बांधून झालेलं आहे आणि या बाजूच्या खुट्या अजून बांधायच्या राहिलेल्या आहे. इकडं पहा कसं झोळ पडलेला आहे नळ्यांना, डायरेक्ट अशा नागबुडी हे झालेलं आहे, पूर्ण टेकलेल्या आहे त्या. आणि या पहा कशा टाईट झाल्या, त्याच्यामुळे ना आता इथं कडाला खुट्या आपण ठोकून घेऊ राहिलो. हे पहा खालीच राहते मग, त्याला वजन हे होऊन जातं ना, पाणी तसंच पडत.
ते पाणी आलं तरी तसंच राहते, पाणी प्रेशरनी पडून नाही राहिलं त्याच्यामुळं. मग त्याच्यामुळं आता कुठे ठोकून घ्यायचं ठरलं.
आता हे दोन सारे आमच्या लावायचे राहिले, तिथपर्यंत झालेलो.
दे तर कुठे येता आहे ना 5 कुठे ठोकून घेतो एखादी, नंतर 3 कुठे ना आणि आणल्या का मग त्या ठोकितो.
हा चालेल तर, हा चालेल.
ते म्हणजे हे करताना सुद्धा आहे का त्याला पलटी आलटी नाही झालं पाहिजे ती.
हा नाही तर रेन पाईप खालून, रेन पाईप छिद्र जातील खालून.
हा नाही नाही तिरका होतो ना इथं, त्याच पद्धतीने त्याला घडीपडी पडली पाहिजे.
<laughs> हा
हे पाय सरळच राहिलं, बरोबर आहे की नाही?
तर मंडळी फायनली आमचं केनियन जम्बो नेपियरची लागवड झालेली आहे करून, आहे की नाही? थोडंसं राहिलंय पण दादू काय दम काढी ना, मग तृप्तीचे पप्पा म्हटले आणि इकडे चल मी घेतो लावून तेवढी सरी. मग थोडंसंच राहिलंय, सरी पण नाही, 5-6 डोळे राहिले लावायचे. कधी आलं? <laughs> गमत नव्हतं तुला घडी. हे पहा मंडळी, आपलं केनियन जम्बोच्या सगळ्या स्टिक ज्या आहेत त्या आपण उभ्या खोसलेल्या सरीच्या पोटाला, सगळी लागवड आपली झालेली आहे. आणि तसंच आपले रेन पाईप जे होते त्याला मध्ये लई झोळ पडलेला होता, त्याच्यामुळे तृप्तीच्या पप्पांनी कडेला खुट्या ठोकून आणि पाईप जे आहेत ते सगळ्या नळ्या टाईट करून घेतलेले आहे रेन पाईपाच्या. तर आता अशा प्रकारे आपलं हे 8 गुंठ्याचं नेपियर लागवड जी आहे ती एका दिवसात आवरवली आपण. मग तसं सकाळीच आवरली असती, पण काय झालं 11:30 वाजता आम्ही घरी गेलो होतो आणि त्याच्यानंतर डायरेक्ट 5 वाजता आलो. 2-4 साऱ्या राहिल्या होत्या संध्याकाळी, त्याच्यामुळं. तर चला मंडळी, आम्ही चाललो आता घरी. हाय का नाही दादू? आवरलाय आमचं काम. चांद मामा बघ कसा दिसतोय आपल्या व्हिडिओवरती आपल्या डोक्याच्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. बाय बाय. बाय कर ना. हे दादूनी पण बाय केला. Bye bye.